स्वामी समर्थ. एखाद्याचा तळतळाट कसा लागतात वेळ काढून नक्की ऐका. पाच लाखांचा खळखळाट असावा पण पाच रुपयाचा देखील तळतळाट नसावा. कोणाच्याही हाय लागू नये, त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. काही लोकांना पटणार नाही हा विषय तळतळाट, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतला आणि त्यांचे भोग ते भोगत असतात त्यांनी नक्कीच पटेल. अनेक कारणाने त्रास दिलेला असतो, जसे की एक. शारीरिक, मानसिक, आर्थिक. दोन. अपमानास्पद वागणूक. तीन. कोणाचे मन दुखावले असू शकते. चार. कोणावर अन्याय केलेला असू शकतो. पाच. कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते. सहा. छळ केलेला असतो. सात. कोणाची हक्काची प्रॉपर्टी फसवणूक, हडप केलेली असते आणि ते करायला बळ दिले असेल. आठ. शारीरिक दुखापत केलेली असेल. नऊ. विश्वासातील व्यक्तीने घेतलेला गैरफायदा. दहा. ज्याने उपकार केले असतील पण आपल्या स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल. त्रासाचे कुठलेही कारण असो, समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो, तो खूप दुःखी होत असतो, त्याचे मनोबल कमकुवत होत असते. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही, पण त्या दुखवलेल्या व्यक्तीकडून तेजस्वी नकारात्मकता ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्याला तळतळाट असे म्हणतात. मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्यांचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फळ वेळेत मिळत नाही आणि ते टिकतही नाही. सतत अपयश येते, घरात आजारपण येणे, अशा अनेक प्रकारची काहीही घटना घडू शकतात. आपण किती खरे आहोत, किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्याला माहीत असतं. आपल्या अंतर्मनाला आपल्याबद्दल सगळ्या गोष्टी माहीत असतात. समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजे पाप लागणे. त्याची परतफेड शक्यतो या जन्मात करावी म्हणजे पाप लागणे किंवा तुम्ही अस्तिक आणि नास्तिक. चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब व्याजासह परत करावा लागतो. मी एका पुस्तकात वाचले होते, राजा धृतराष्ट्रांचे शंभराचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाला विचारले, असं का व्हावं संबंध? जीवनात मी असे कोणतेही महापाप केले नाही, त्याचा परिणाम स्वरूपात सर्वांच्या सर्वच पत्रांचा किंवा पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यांसमोर पाहून त्यांचे दुःख सोसावे माझ्या नशिबी यावे. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दृष्टी दिली. धृतराष्ट्र राजाने देवदृष्टीद्वारे पाहिले की साधारण पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लागली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले. मात्र आग जळून लागल्याने कित्येक पक्षी आंधळे झाले, तर पक्ष्यांची शंभरावर लहान पिल्ले उडू न शकणाऱ्या आगीत होरपळून मृत्युमुखी पडली. धृतराष्ट्र राजाची त्यावेळेस तिथे क्रिया त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा ते पूर्ण झाले. कर्म हे फळ देऊनच शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब का होतो? हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊन शांत होते. वाईट कर्म वाईट फळ देऊन शांत होते आणि काळ मागे पुढे होऊ शकतो. हा कर्माचा सिद्धांत आहे की क्रिया म्हटल्यावर प्रतिक्रिया होणारच. आपण ठरवायचे आपले कर्म कसे हवे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपण कोणी होत नीतिभ्रष्ट. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.